विरोधकांच्या त्या विकासाची डेफिनेशन काय असेल मला माहीत नाही, कारण सावंतवाडी आपली पूर्वीची होती सावंतवाडी, त्याच्यामध्ये कितीतरी पटीने पर्यटनाच्या दृष्टीने माननीय दीपकभाई केसरकर यांनी निधी आणलेला आहे आणि त्या निधीचा वापरही केलेला आहे. काही काही वेळा असा निधी आला की जो रिटर्नही गेलेला आहे, त्याबद्दल मी बोलू इच्छित नाही. हां, मग ज्यावेळी आता भाईंनी नाही विकास आणला नाही, निधी आणल्यानंतर त्या गोष्टीतून पैशातून विकासच होतो ना. आतापर्यंत जरी विचार केला तर जवळजवळ एक भाईंनी आपल्या नळ पाण्याची योजना 57 कोटीच्या वर आणलेले आहे, योगा सेंटर 2 कोटीच्या वर आणलेले आहे, PWD कडे म्युझियम काढायचं आहे त्याला 2 कोटीच्या वर आणलेले आहेत, त्यानंतर भाजी मार्केट 13 कोटीच्या वर आणलेले आहेत, फायर स्टेशनला 2.5 कोटीच्या वर आणले आहेत. मग ह्या जरी साध्या गोष्टी आपण विचार केला किंवा फुटपाथातला गार्डन कडचं आहे त्याला जवळजवळ 3 कोटी आणलेले, मग ह्या जरी गोष्टींचा आपण विचार केला तरी ह्या गोष्टी ज्या तुम्हाला दिसतात, म्हणजे जे स्वप्न होतं केशवसुतांनी म्हटलेलं होतं हे सुंदरवाडी एक स्वप्न पडलेलं आहे म्हणून, मग हे जे होतं ना हे स्वप्न सुंदरवाडीचं पूर्वीचं बघितलं आणि आताचं जर आपण परिसर बघितला तर खरोखरच त्याच्यामध्ये विकासाचा निधी आल्याशिवाय किंवा दीपकभाईंकडून निधी आल्याशिवाय तो विकास झालेला नाही. त्यामुळे विरोधकांनी आतापर्यंत 4 टर्म भाई आहेत आमचे आणि भाई आमदारांच्या निधीतला फंड आणि इतरही फंड भाईंनी सगळा इकडे खर्च केलेला आहे. आणि आताच्या आता मागच्या ह्याच्यामध्ये भाई आता निवडून आल्यापासून जवळजवळ 32 कोटीच्या वर आणले, आता 57 कोटीची नळ योजनेचं आणलेलं आहे. मग हा जो गोष्टी आहेत ह्या गोष्टी सगळ्या विकासाचं माध्यम आहे ना, ह्यालाच विकास म्हणतात आहेत ना. तुमचे रस्ते चांगले पाहिजे, तुमच्या लोकांना चांगलं आरोग्य मिळालेलं पाहिजे, महिलांना काम मिळालेलं पाहिजे, तुमच्या महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने योगा सेंटर, नरेंद्र डोंगरावर सारखं योगा सेंटर, मग ते जे काय आहे डेव्हलपमेंट करायची ती ह्याच्यातून होत आहे ना. मग ह्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी आजपर्यंत 1 रूपयाचा तरी विकास घडवून आणलाय का, हा माझा प्रश्न आहे. तुम्ही घराच्या बाहेर पडतात तरी का? माझ्या विरोधात कोण असतील प्रतिस्पर्धी, त्यांनी आजपर्यंत काय दिलंय आपल्या सामान्य जनतेसाठी? घरातून त्या बाहेर पडल्यात का? पडलेल्या नाहीत. मग त्यांच्या माध्यमातून जे बोलतात त्यांचं तर राज्य होतं काय ते नाही. मग जे चार टर्म आमचे आमदार आहेत साहेब, त्यांच्याच हातून हे घडलेलं आहे ना, मग विकास झाला नाही असं कसं म्हणता? त्यामुळे त्यांच्या म्हणण्याला काहीही नाहीये.